आज आपण महाराणी व इतर कथा या कथासंग्रहातील शेवटची कथा ऐकणार आहोत. कथेचे नाव आहे जगायचंय मला. ही कथा या संग्रहासाठी नुकतीच नवीन लिहिली गेली. व्यक्ती, वातावरण, विषय, निवेदन पद्धती आणि मनोभाव या सर्वांचेच एक नवीन जग मराठी वाङ्मयात आणून सोडावे म्हणून ही अशी कथा लिहिली. कितीसे साधले न खलु तद्वाच वधुबंधुभिः. हा संग्रह प्रसिद्ध होण्याचे सर्व श्रेय मराठवाडा साहित्य परिषदेच्या कार्यकर्त्यांनाच आहे. त्यांनी उठावणी केली नसती तर काहीच झाले नसते. जगायचंय मला. त्यावेळी तो एकच विचार माझ्यापुढे होता. कसंही करून जगायचंच. जगून काय करायचं हा विचार केव्हाच आला नाही. तो करण्याची पात्रताही नव्हती त्यावेळी आणि आजही नाही ती. आजचा विचार वेगळा आहे. मरून तरी काय करायचे हे जोवर निश्चित नाही तोपर्यंत जगायला काय हरकत आहे, अशी आजची भूमिका आहे. पण वाटेल ती धडपड करून जगलेच पाहिजे, नाहीतर नाहीतर काय हे माहीत नाही म्हणून जगायचे अशी त्यावेळची भूमिका होती. मरणाची भीती? छे, ती नव्हतीच. मरण नैसर्गिकपणे जवळ येऊ लागले म्हणजे वार्धक्यात त्याची भीती उत्पन्न होते. ऐन विशीच्या वयात ती कधीच भेडसावत नाही. मग काय जगायची हाव? छे, तीही नाही. तीही वार्धक्यात सुटते. ओळखीची झालेली पण न लाभलेली सुखे त्यांची आशा माणसाला सोडित नाही. आणखी आणखी जगावेसे वाटते. जगणे अपुरे राहिलेले असते, ते कधीच पुरे होत नाही, फक्त संपते. पण त्या ऐन विशीत तरी मला जगण्यासारखे असे जगात काय होते? जगायचं ही भावना होती का हा विचार नव्हता आणि भावनेवरच मनुष्य जगतो, विचारांचा विचार करीत नाही. असे माझ्यासारखे कैक असतील की ज्यांच्या जगण्याची कोणालाच तादृश गरज नसेल. असे असंख्य लोक जगण्यासाठी सारखे धडपडतात. झुरळांनी भरलेले डबे अंगणात आणून उपडे केले की त्यातील जीवांनी अनेक दिशांना कुठेतरी आसरा शोधण्यासाठी धावावे अगदी तसेच. निदान त्या जंक्शनच्या प्लॅटफॉर्मवरील धावपळ पाहून तरी मला तसे वाटते. गाड्या चिकार भरून येत होत्या आणि जात होत्या. माणसे धावत होती, धडपडत होती, घुसत होती, एकमेकांवर बसत होती, चिरडत होती, मागे राहत होती, शिव्याशाप देत होती आणि पुन्हा धावत होती. गाडीत बसून, उभे राहून, पडून, झडून कसेतरी आणि कुठेतरी जगण्यासाठी. असाच मी आलो होतो कुठून तरी आणि कुठेतरी कसं तरी जगायचं म्हणून. कोठे जायचे, का जायचे हे माहीत नव्हते. काय करायचे हे निश्चित नव्हते. घरून निघालो, स्टेशनवर आलो, गाडीत बसलो. ती गाडी या जंक्शनवर रिकामी झाली. उतारूंची झुंड दुसऱ्या कुठेतरी जाणाऱ्या गोष्टीकडे धावली. आधीच चिकार भरलेल्या डब्यांच्या खिडकीतून काही लोक शिरले. सामान आणि माणसे यांचा एकच कचका झाला. बाकीचे फलाटावर राहिले. गाडी निघून गेली आणि काही वेळाने दुसरी अशीच ठेचून भरलेली गाडी आली.
लहानपणी आपल्या आईबरोबर मामाच्या घरी जात असे त्यावेळी हा गर्दी गोंधळ नव्हता. खुशाल झोपून लोक जात असत. असाच एकदा झोपेत बाकावरून खाली पडून घरंगळत मी बाकाखाली जाऊन दिसेनासा झालो होतो आणि आई घाबरली होती. आई मरून गेली आहे, मामाचं घरही मला राहिलेलं नाही. लोक म्हणत की लढाई सुरू झाल्यापासून या आगगाडीतील गर्दीला सुमार राहिला नाही. मला त्यावेळी वाटे, इतकी माणसे एकदम कुठून आली? लढाईने गर्दी कमी व्हावी. लढाईच्या वेगाबरोबर स्वातंत्र्याच्या घातपाती चळवळीचा वेगही म्हणे वाढत होता. कोणती गाडी केव्हा कुठे कोसळेल याचा नेम नव्हता, असा होता धोका. तरी पण मुंग्यांसारखी माणसे गाड्यांना चिकटून उभी राहिली होती, कुठून तरी कुठेतरी नेली जाण्यासाठी. फिरत्या फुंकणीला पोपटाने चिकटून राहावे तसे. याच गाड्यातून कितीतरी डबे सैन्यासाठी राखून ठेवलेले असत. त्यात गर्दी नसे की ठेचाठेच नसे. पण कोणाला अशा डब्यातून येऊन दिले जात नसे आणि कोणी जायला धजतही नसे. शिवाय सैनिकांच्या स्पेशल गाड्या धावत त्या वेगळ्याच. मला त्यावेळी वाटायचे सैन्यातल्या लोकांचे आपले बरे, प्रवासात गर्दीचा त्रास नाही. पण मी सैनिक व्हायला तयार नव्हतो, कारण मला जगायचे होते. हे आरामशीर प्रवास करत जाणारे शिपाई कुठेतरी मरण्यासाठीच जात असले पाहिजे. विविध प्रकारच्या लोकांनी गजबजलेल्या त्या जंक्शनच्या प्लॅटफॉर्मवर मी पुढे काय याचा विचार करत बनून राहिलो. खेचाखेच, गर्दी. दिवस रात्र उभा राहून मी विनातिकीट आलो होतो. तिकिटासाठीच काय पण कशासाठीच मजजवळ एक कपर्दिकही नव्हती. त्यावेळी मला वाटले जन्मापासूनच आपले चुकले आहे. ज्यांची अलीकडे लोकांना गरज राहिलेली नाही अशा वैदिकाच्या कुळात माझा जन्म झाला. दशग्रंथी, सोमयाजी, घरंदाज म्हणून आपली मुलगी देऊन एका गरीब कारकुनाने वडिलांचा संसार उभा केला नसता तर मजवर जन्म घेण्याचा प्रसंगच आला नसता. लौकिक शिक्षणासाठी पैसा नव्हता आणि सोयही नव्हती आणि वैदिक विद्या कितीही घोकली तरी माझ्या मुखी बसलीच नाही. गावोगावी फिरून वडील काही मिळवून आणीत आणि घरात ते खर्चून जाई असे चालले. लवकरच आई बाळंतपणात मेली आणि ह्याचे दार त्याचे दार करीत करीत मी वाढलो. पण धान्यटंचाईने अलीकडे सर्वांना घाबरे केले होते. कुणी जेवायलाही बोलवेना आणि याचना करणे वडिलांच्या स्वाभिमानाला मानवले नाही. होते नव्हते ते सर्व सरता सरता वडील दोषी तापाने आजारी पडले. डॉक्टर होते पण लढाईमुळे औषधच मिळत नव्हती. शेवटी त्यांचे और्ध्वदैहिक करून आणि जवळचा शेवटचा पैसा गोप्रदान म्हणून ब्राह्मणांच्या हातावर ठेवून मी गाव सोडले. अंगावरच्या कपड्यांशिवाय मजजवळ काही नव्हते. जगायचे होते मला, पण कसे ते मात्र कळत नव्हते. संध्याकाळ झाली होती. वर उंच आभाळात पाखरांचे थवेच्या थवे जात होते. कुठून तरी कुठेतरी जगण्यासाठी, आसरा घेण्यासाठी, सुरक्षिततेसाठी. घाईने आणि जमावाने, उलटसुलट दिशेने अंधार पडेपर्यंत मी त्यांच्याकडेच पाहत बसलो.
वाटले, पाखरांचे आपले बरे. कुठेतरी आसरा मिळतो, कुठेतरी चारा मिळतो. माझ्या पोटात दोन दिवसांत अन्नाचा कण नव्हता. फलाटाच्या नळावर पोटभर पाणी प्यायलो. काय करावे, कुठे जावे, कोणाला काय म्हणावे? थोड्याच वेळात फलाटावर चिक्कार गर्दी झाली. उतारू, सामान, हमाल, फेरीवाले आणि भिकारी सर्वांचीच एक्स्प्रेस गाडी यायची होती. लहान स्टेशने गाळणारी, वेगाने धावणारी, ठचाठच भरलेली, मोठ्या शहरांच्या मुळाच्याच धमाल गर्दीत आपले ओझे उतरवणारी. मलाही असेच कुठेतरी जायला हवे होते, गर्दीत मिसळून विरून जाण्यासाठी आणि कसेतरी जगण्यासाठी. गाडी आली. फुसफुसत धडधडत थांबली. उतारू ओझी घेऊन पळू लागले. थांबले, धडपडले आणि जागा नाही म्हणून निराश झाले. लांबच लांब गाडी, पण तीत बहुतेक सैन्याचे डबे आणि वरच्या वर्गाचे राखीव डबे. शिवाय जेवण्याचे नि झोपण्याचे. एका सैन्याच्या डब्यासमोर मी उभा होतो. मोजकेच पंजाबी सैनिक त्यात होते. कुणी लोळत होते, कुणी फिरत होते, कुणी दाराशी बसून आत शिरून पाहणाऱ्या अडाणी उतारूंना दटावीत होते, कुणी खातपीत होते आणि कुणी सिगरेटचा धूर सोडत होते. भिकारणी नि त्यांची पोरे डब्याच्या दाराशी गर्दी करून होती. त्यांनी फेकलेले पावाचे तुकडे झेलण्यासाठी, त्यांनी टाकलेली सिगरेटची थोटके उचलण्यासाठी आणि त्यांनी उदार होऊन दिलेला पैसा घेण्यासाठी. प्लॅटफॉर्मवर फिरून परत डब्यात शिरणाऱ्या एका दांडग्या शिपायाने मारून पिटून त्यांना हाकलवले. पण एक तरुण भिकारीण गेलीच नाही. असेल सतरा अठरा वर्षाची. अंगावर मळकट लक्तरे, धड हिंदुस्थानी नाही धड दक्षिणी नाही, केसांच्या जटा, चेहरा मात्र रेखीव उजळ, लाचार, लोचट आणि बेछूट. त्यांची बोलाचाली मला नीट ऐकू आली नाही, पण बहुतेक ती त्याला पैसे मागत असावी. तो तिला पाचकळपणाने काहीतरी म्हणत असावा, कारण बाकीचे शिपाई खो खो करत हसत होते. ती तावातावाने त्याला उत्तर देत होती. इतर शिपाई चेष्टा करीत होते. इतक्यात त्याने तिला डब्यात ओढली आणि आवळून धरली. ती त्याच्या हातून सुटण्यासाठी अतोनात धडपडली, पण व्यर्थ. फलाटावर दूर उभी राहून दुसरी एक भिकारीण ओरडत होती. डब्यातले इतर शिपाई या अतिप्रसंगाला उत्तेजन देत असलेले दिसले. त्याने बाकावर बसून तिला मांडीवर घेतले आणि धडपड करताच तिचे पाय वर झाले. फाटक्या लक्तरात लपवलेली तिची लाज. मला काय झाले कोणास ठाऊक, मी एकदम डब्यात शिरलो आणि सोड तिला असे म्हणत झोंबाझोंबी करू लागलो. मला येत असलेले आणि आठवलेले अपशब्दही मी उच्चारलेले असले पाहिजेत. दुसऱ्या एका गलेलठ्ठ कल्लेवाल्या शिपायाने माझे मानगूट धरले, गदागदा हलवले तेव्हाच हाडे खिळखिळी झाली. मला माहीत नसलेल्या कितीतरी शिव्या त्याने हासडल्या. त्या तरुण भिकारणीची त्या अडदांड माणसाच्या हातून सुटण्याची जीवापाड धडपड चालूच होती. कुणीतरी डब्याचे दार बाहेरून धाडकन बंद केले. ते उघडण्यासाठी मी जाऊ लागलो तो दुसऱ्या एका शिपायाचा दणका लागून समोरच्या दाराशी कोलमडलो.
इतक्यात गाडीने शिट्टी धरली. मी धडपडत उठतो तोच गाडी चालू झाली. दाराशी बसलेल्या दोन शिपायांनी दार उघडले आणि मला अलगद बाहेर रेल्वे लाईनवर टाकून दिले.